Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
हरियाणा निकालाचे पडसाद महाराष्ट्रात, उद्धव ठाकरे आक्रमक. हरियाणाच्या निकालाने वाढवलं महाविकास आघाडीचं टेन्शन, चार मुद्दे इथेही पडू शकतात भारी. हरियाणातील निकालामुळे राज्यात काँग्रेसवर दबाव, पृथ्वीराज चव्हाणांनी मांडली भूमिका. गद्दारांना पन्नास खोके आणि बहिणींना फक्त एक हजार पाचशे रुपये हा महाराष्ट्र धर्म नाही, उद्धव ठाकरेंचं वक्तव्य. अजित पवारांची आमदार संजय मामा शिंदेंनी वाढवली डोकेदुखी, विधानसभा निवडणुकीबद्दल घेतला मोठा निर्णय. मंत्रिमंडळ बैठकीसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आजचे सर्व कार्यक्रम अचानक रद्द. त्या पन्नास जागा जिंकण्याचं शरद पवारांचं लक्ष, विधानसभा निवडणुकीसाठी आखली रणनीती. तमाशाला तुला घेऊन जातो शिट्टी वाजवणाऱ्या कार्यकर्त्यांना अजित पवारांनी दिली समज. सहकारी संस्था निवडणुका विधानसभेमुळे पुन्हा स्थगित, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पुढे ढकलल्या. महिलांसाठी सरकार आणखी एक नवीन योजना आणणार, चंद्रकांत पाटलांची माहिती. माओवाद्यांची पुरवठा साखळी तोडण्यात महाराष्ट्राला मोठं यश, मुख्यमंत्री शिंदेंचा दावा. जम्मू काश्मीरच्या या सात जागांवर काँग्रेस आणि एनसीत मैत्रीपूर्ण लढत. मल्लिकार्जुन खरगेजी पत्ता सांगा ती जिलेबी, भाजप खासदार तथा केंद्रीय मंत्र्यांचा राहुल गांधींना बोचरा टोला. हा विजय केवळ मोदीजींमुळे शक्य झाला, हरियाणाच्या निकालानंतर मुख्यमंत्री सैनी यांचं विधान. नायब सिंह सैनींनी मारली बाजी, विजयादशमीला घेऊ शकतात मुख्यमंत्रीपदाची शपथ. अयोध्यात आणि बद्रीनाथमध्ये बीजेपीचा पराभव, जम्मू काश्मीरमध्ये माता वैष्णवी देवीने दिला आशीर्वाद. अवघ्या दोनशे दिवसात त्यांनी सूत्र हलवली, पुन्हा भाजपाची सत्ता आणून दाखवली. हरियाणातील मॅन ऑफ the match.
देशातील सर्वात श्रीमंत महिलेला भाजपानं तिकीट नाकारलं, पण अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि जिंकलीही. बाजी हातातून निसटताना भाजपाने केली खेळी. हरियाणात या समीकरणामुळे झाली उलथापालथ. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सची बाजी, पण भाजपा बाजीगर. भाजपाची रणनीती कामी आली. हरियाणात ऑल is वेल, शेतकरी जवान नाराज नाहीत. भाजपाशी थेट लढाई असते तेथे काँग्रेस कमीच पडते. ठाकरे गटाच्या प्रियंका चतुर्वेदी यांचा खोचक टोला. ऑटोचा धक्का लागल्यावरून वाद अन नंतर तुफान दगडफेक. शहर हादरले. चोवीस तासात तीन खून, चायना चाकूचा बिनबोभाट वापर.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.